जिल्ह्यात बिगरमोसमी पावसाने झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे दिले. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बिगरमोसमी पाऊस व गारपीट झाली. त्यामुळे झालेल्या नुकसानाची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली. अकोला तालुक्यातील वल्लभनगर, निभोरा, कासली आदी गावांतील शेती क्षेत्राची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे, इतर अधिकारी व परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. जिल्ह्यात बिगरमोसमी काही ठिकाणी गहू, हरभरा, कांदा तसेच इतर भाजीपाला पिकांचे नुकसान झाले. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ शेती क्षेत्रात जाऊन पीक नुकसानाची पाहणी केली. नुकसानाबाबत कृषी महसूल विभागाने तात्काळ पंचनामा करून अहवाल सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले. प्रत्येक बाबीची काळजीपूर्वक नोंद घ्यावी व कार्यवाही तातडीने पूर्ण करावी असे निर्देश त्यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी बांधवाशी संवाद साधून त्यांचे म्हणणे जाणून घेतले.
नमस्कार, मी अजित कुमार, जिल्हाधिकारी अकोला. काल सायंकाळी अ, अकोला जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी बिगर मोसमी पाऊस, गारपीट, त्यासोबतच चक्रीय पावसाचं काही प्रमाणात प्रत्येक तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे. सव्वीस तारखेला झालेल्या या पावसामुळे जिल्ह्यातील गहू, ज्वारी, हरभरा, कांदा या पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर- तर ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा काढलेला असेल त्या शेतकरी बांधवांनी बहात्तर तासाच्या आत याचे इंटिमेशन देणं आवश्यक आहे. यासाठी कंपनीद्वारे दिलेला टोल फ्री क्रमांक असेल, त्यासोबतच पीक विमा कंपनीचे कार्यालय असेल, ॲपद्वारे देखील आपण ही माहिती देऊ शकता. त्याचबरोबर नजीकच्या कृषी विभागाच्या कार्यालयात देखील याची माहिती आपण देऊ शकता, जेणेकरून आपल्याला पीक विमा मिळण्यासाठी पुढचे मार्ग सुलभ होतील. शेतकरी बांधवांनी त्वरित आपल्या या झालेल्या पीक नुकसानीची माहिती अशा प्रकारे देण्यात यावी यासाठी मी आवाहन करत आहे.
प्रतिनिधी सरवर बेग मिर्झासह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।